seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाळ्यापेक्षाही मोठं वातावरण तयार होत आहे. आता याच्यातून नेमकी पुढे काय घडणार आहे हे मात्र बघावं लागेल, परंतु खूप अनुकूल अशी परिस्थिती पावसासाठी दोन्ही समुद्रामध्ये तयार होते आहे. सुरुवातीला आपण ना थंडीच्या वातावरणासंदर्भात काय बदल होत आहेत, कारण मी तुम्हाला नेहमी सांगतो की हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे. दररोजचा अंदाज तुम्हाला वेगळा दिसणार आहे. याचं कारण असं आहे की हवामान बदलत असतं. तर आपण बघतो की उत्तर भारतामध्ये आता 19 तारखेपासून थंडीची लाट सुरू होणार आहे. तिचा प्रभाव जवळपास छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, अगदी उत्तर प्रदेशपर्यंत तयार झाला आहे. महाराष्ट्रात त्याचा हलका प्रभाव सुरू आहे. 20 तारखेला देखील हलका प्रभावच महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. 21 तारखेला देखील केवळ विदर्भाच्या थोडं उत्तरेकडून, जळगाव धुळ्याच्या उत्तरेकडून वातावरण तयार होऊ शकतं. विदर्भाच्या बऱ्याच भागात थंडीची लाट निर्माण होण्याची शक्यता 22 तारखेला आहे. थोडं जळगाव जिल्ह्याच्याही बऱ्याच भागात त्याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. विदर्भातील थंडीची लाट कायम राहील, जळगावच्या उत्तरेलाही थंडीची लाट कायम राहील, मात्र इतरत्र प्रभाव कमी राहणार आहे. तीच परिस्थिती 24 तारखेला देखील आहे. त्यामुळे जे संकट महाराष्ट्रावर थंडीच्या लाटेचं होतं ते बऱ्यापैकी आता या मॉडेलने तरी कमी होताना दाखवलं आहे. मात्र एक लक्षात ठेवा, अजून देखील या मॉडेलने विदर्भाच्या म्हणजे पश्चिम विदर्भाचे 1-2 जिल्हे सोडले तर संपूर्ण विदर्भामध्ये थंडीची लाट कायम राहण्याचा अंदाज दिला आहे. आणि जवळपास 22 तारखेपासून 26 तारखेपर्यंत विदर्भातील थंडीची लाट कायम आहे. हिचा प्रभाव अगदी नांदेड, लातूरपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मात्र एक महत्त्वाचा बदल आपला 28 तारखेला दिसतोय. एकदम अचानकपणे महाराष्ट्रातील थंडी संपणार आहे आणि ती मध्य प्रदेशकडे सरकते. याचा अर्थ 28ला पावसाळी वातावरणाचा काहीतरी बदल होण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार 25 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी परिस्थिती किंवा कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे आणि हा कमी दाब जवळपास दक्षिण भारतातील अनेक राज्यांमध्ये मोठा पावसाचं वातावरण तयार करणार आहे. यदाकदाचित याची गती वाढली तर याचं डिप्रेशन किंवा चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकतं, कारण त्याची आत्ताची तीव्रता ही मोठी आहे आणि सुरुवातीलाच हे चेन्नईला धडकत असल्यामुळे तामिळनाडूमध्ये खूप मोठं हानी या डिप्रेशनमुळे होणार आहे. हे डिप्रेशन जवळपास तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या काही भागातून आणि कर्नाटकच्या काही भागातून महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना दिसतंय. उद्या याचा अंदाज अधिक स्पष्ट होईल. थंडी संदर्भात अंदाज आपण बघितलेला आहे. आता आपल्याला फक्त पावसासंदर्भात अंदाज बघायचा आहे. स्कायमेटने देखील जे वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होणार आहे, एक डिप्रेशन आपला अंदाज आहे की तयार होईल आणि या डिप्रेशनचा दक्षिण भारतावर तामिळनाडू, कर्नाटक, केरळच्या काही भागामध्ये खूप मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण बघतो की 26 तारखेला याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण बंगालचा उपसागर या सिस्टमने व्यापला जाणार आहे आणि ही हवामान प्रणाली तीव्र स्वरूपाची असणार आहे. मात्र स्कायमेटने आज ती फार तेलंगणा किंवा कर्नाटकचा उत्तर भाग महाराष्ट्राकडे सरकताना दाखवलेली नाही. पण आपण 29 तारखेला बघतो की विदर्भाच्या काही भागामध्ये, दक्षिण कोकणाच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरणाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो की 30 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. आपण अगदी 1 डिसेंबरला देखील बघतो की अगदी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या भागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. आपण बघतो 24 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये ECMWF मॉडेलने देखील वादळी सिस्टम तयार होण्याचा अंदाज कायम ठेवला आहे. 25 तारखेला बऱ्यापैकी हा दक्षिण भारताकडे सरकण्यास सुरुवात होईल. 26 तारखेला या मॉडेलने देखील तामिळनाडूमध्ये त्याचा प्रभाव सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. 27 तारखेला तामिळनाडू, केरळ आणि कर्नाटकच्या, आंध्र प्रदेशच्या काही भागात त्याचा प्रभाव सुरू होणार आहे. आता 28 तारखेपर्यंत तरी जवळपास तेलंगणाच्या सीमापर्यंत आणि कर्नाटकच्या दक्षिण भागापर्यंत त्याचा प्रभाव वाढलेला आहे. पुढे त्याचं काय होणार हे मात्र बघावं लागेल. GFS मॉडेलनुसार जरी आपण अंदाज बघितला तर 30 तारखेला थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून याचा प्रभाव महाराष्ट्रावर निर्माण होऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. आणि साधारणपणे दक्षिण कोकण म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी दिला जातोय. कारण ही वादळी परिस्थिती अतिशय कोकण किनारपट्टीच्या जवळ आहे आणि यदा कदाचित ती महाराष्ट्रावर सरकली तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठी वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. बघितलेलं आहे की या मॉडेलने अजून तरी 27 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला नाही. ही हवामान प्रणाली साधारणपणे बंगालच्या उपसागरामध्ये 24 तारखेपासून सक्रिय होईल असा अंदाज आहे. सध्याच्या अंदाजानुसार ECMWF मॉडेलने तरी ही बऱ्याच अंशाने दक्षिणेला सरकताना दाखवली आहे. त्यामुळे नेमकी ही दक्षिणेला सरकेल की चेन्नई आणि विशाखापट्टणमकडे सरकेल यावर याचा पुढील अंदाज अवलंबून असणार आहे. सुरुवातीला तरी प्राथमिक अंदाजानुसार दक्षिण भारतामध्ये त्याचा प्रभाव केरळ आणि तामिळनाडूमध्ये पडण्याची शक्यता आहे. तीव्र अशा प्रकारचा हा कमीदाब आहे. काही मॉडेलमध्ये याचं डिप्रेशन तयार होण्याची शक्यता देखील दाखवली जाते आहे. परंतु कुठलेही वादळ जेव्हा भूभागावर धडकतं त्यानंतर त्याची गती कमी होते. त्यामुळे एकूणच या कमीदाबाला किंवा डिप्रेशनला काय स्वरूप दिलं जाऊ शकतं हे बघावं लागेल. आणि जरी दक्षिण टोकाला ते असलं तरी अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर हे दोन्ही समुद्र त्याला जवळ असल्यामुळे त्याला बाष्पाचा पुरवठा होणार आहे आणि पर्यायाने याची गती वाढण्यासाठी अजून मदत होऊ शकते असा अंदाज आहे. आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आपल्याला तशी पण तयार होताना दिसते आहे. परंतु साधारणपणे हा अंदाज 29-30 तारखेचा आहे आणि या मॉडेलने अजून या मॉडेलचा अंदाज 29-30 तारखेपर्यंत पोहोचलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रावर याचा नक्की काहीतरी परिणाम होईल असं स्पष्ट जाणवतं आहे. आणि त्यामुळे आपण बघूयात की महाराष्ट्रावर कोणत्या जिल्ह्यांमध्ये याचा परिणाम होईल. प्राथमिक अंदाजानुसार सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, अहिल्यानगर आणि बीडच्या दक्षिणी भागात याचा परिणाम होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.